गुरुदेव दत्त. हे बा आज आम्ही गुरुवार नारायणपूर वारी आज सकाळी आलो पहा इथे. आता आम्ही आलो गुरुदेव पुरंदर प्राईड. आम्ही आता नारायणपूरला आलोय पहा, परंतु आज अ, अजितदादांची अशी दुःखद घटना झाल्या कारणानं हे संपूर्ण इथले आज संपूर्ण दुकाने, हॉटेल वगैरे सर्व काही बंद आहे पहा. हे संपूर्ण आज नारायणपूर गुरुवार सर्व बंद आहे. तर खरोखर म्हणजे दादाचे इतकं म्हणजे ब- लाडके नेते होते पहा. संपूर्ण इथं आज सगळं चहा पाणी हार फुले सगळी दुकानं बंद आहे बघा. हे हॉटेल गुरुकृपा हे पण बंद आहे. हे सगळं आज बंद आहे. हा चला, हा मंदिरात दर्शन घेऊन लगेच जाणार आहे. हे मंदिर सुद्धा संपूर्ण बंद करणार आहे पहा. हे पहा
मी नम्र विनंती करतो, कोणीही आपली दुकाने चालू ठेवू नका. ताबडतोब सगळ्यांनी आपापली दुकाने बंद करा.
हे पहा आता अनाऊन्स केले सर्व काही नारायणपूरचं सर्व.
क्षेत्र नारायणपूर दत्त मंदिरच्या वतीनं आपल्याला काल सूचना दिली होती की दुकानं, भाजीपाला, मंदिर सगळं बंद राहणार आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल दुःखद असं निधन झालंय. त्याचा दुखवटा म्हणून क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी दत्त मंदिर आणि ग्रामस्थांची मिटिंग झाली. यामध्ये आज पूर्ण महाराष्ट्र बंद ठेवण्यात आलेला आहे. दुकानदारांना विनंती, आपलं दुकान सहकार्य करायचे ही विनंती आपल्याला मंदिराच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं. भाजीपाला बंद ठेवा, आपली दुकानं बंद ठेवा, सगळं. या नारायणपूरमध्ये बाहेरच्या आलेल्या लोकांना सुद्धा विनंती आहे, कोणीही काही विकण्यासाठी बसू नका. सगळ्यांनी ताबडतोब आपापली दुकानं बंद करा. आपल्याला मंदिराच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं विनंती.
हे पहा, सर्व दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय झाला आहे. मंदिर पण बंद ठेवणार आहेत. तर आज दादांना श्रद्धांजली म्हणून सर्व काही बंद राहील. धन्यवाद. गुरुदेव दत्त. आज प्रथमच नारायणपूर बा बंद ठेवण्यात आले. मंदिर संपूर्ण कार्यक्रम रद्द करण्यात आले आणि आज गुरुवार तर आमची प्रदक्षिणा झाली, परंतु सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले. तर खरोखर आज हे पहिलीच वेळ झाली संपूर्ण रद्द होण्याची. राम हरी गुरुदेव दत्त, गुरुदेव रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त.